अमरावतीमध्ये वाळू माफियांनी तहसीलदारांच्या अंगावर ट्रक घालण्याचा प्रयत्न केला. भातकुली तालुक्यातल्या हातुर्णाच्या पेढी नदीपात्रातली ही सगळी घटना आहे. दृश्य आपण बघतोय. एका विरोधात गुन्हा दाखल झालाय आणि वाहन सुद्धा पोलिसांनी जप्त केलंय. आणखी तपशील घेऊयात. प्रतिनिधी छगन जाधव आपल्याशी जोडले गेले त्यांच्याकडून. छगन, काय नेमका हा सगळा प्रकार घडला होता? तहसीलदारांचा या सगळ्या संदर्भात नेमकं काय म्हणणं आहे?
रिद्धी, नक्कीच जर बघितलं तर राज्यभरातले असेल किंवा अमरावतीमधला वाळू घाटांचे कुठेही लिलाव प्रक्रिया झालेली नव्हती आणि त्यामुळेच अवैध वाळू तस्करीला मोठं उधाण आलेलं होतं आणि यावरती अंकुश ठेवण्यासाठी अनेक ठिकाणी प्रशासन कारवाई करत असते. मात्र अशीच कारवाई भातकुली तालुक्यातील पेढी नदी पात्रात करायला जात असताना या तहसीलदारांच्या अंगावरती वाळू माफियांनी ट्रक घालण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. दृश्यांमध्ये देखील त्या स्पष्टपणे दिसून येत आहे की तहसीलदारांच्या अंगावरती ट्रक कशा पद्धतीने आणला जातो आहे आणि त्यामुळे प्रशासन किती सुरक्षित आहे हे देखील प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतो.
हम्म.
मात्र या संदर्भात दुसरीकडे जर बघितलं तर त्याच पेढी नदी प्रकल्पांमध्ये दुसरी जी गाडी होती त्यातील प्रशासनाचे अधिकारी या घाटावर पोहोचतात हे लक्षात येताच तिथून त्या वाळू तस्करांनी मात्र पळ काढल्याचं दिसून येत आहे आणि या संपूर्ण प्रकाराचा मंडळ अधिकारी यांनी बडनेरा पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केलेली आहे आणि या तक्रारीवरून पोलिसांनी गाडी आणि एका जणाला सध्या अटक केलेली आहे.
हम्म. हम्म.
या संदर्भातली पुढील कारवाई पोलिसांच्या वतीने करण्यात येत आहे.
हम्म.
रिद्धी.
जी, धन्यवाद सगळ्या तपशिलांसाठी छगन.